यह आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. यह आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. मित्रांनो, सोळा ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या दुसऱ्याच दिवशी मुंबईच्या रस्त्यावर सुमारे वीस हजार लोकांचा मोर्चा काढून "ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है" अशी घोषणा देणारे समाज सुधारक, लेखक, लोककवी, साहित्य सम्राट, साहित्यरत्न तुकाराम भाऊराव साठे म्हणजेच अण्णा भाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणवीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावात झाला. एक ऑगस्ट एकोणवीसशे अठरा रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी गुन्हेगारी जातीच्या लोकांची हजेरी पद्धत बंद करण्याचा आदेश काढला. एक ऑगस्ट एकोणवीसशे सदोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळे येथे होते.